शिरूर तालुक्यातील ढोकसांगवी गावच्या परीटवाडीत संत गाडगे महाराजांची 67वी पुण्यतिथी हरिभक्तपरायण कुमारी अर्चना महाराज साळुंके यांच्या सुश्राव्य प्रवचन व विविध उपक्रमांनी साजरी केल्याची माहिती शिरूर तालुका परीट व धोबी संघाचे तालुका अध्यक्ष विकास अभंग यांनी दिली. सकाळीच बाबांची भजने गात व त्यांच्या प्रतिमेची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परीटवाडीच्या विद्यार्थ्यांनी मिरवणूक काढली. त्यात सर्व ग्रामस्थ सहभागी झाले होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमासाठी रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश ढवाण, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष नामदेव घावटे, रामलिंगचे माजी सरपंच विठ्ठल घावटे, उद्योजक बाबूराव पाचंगे, ढोकसांगवीचे माजी सरपंच मल्हारी मलगुंडे व सुहास मलगुंडे, माजी पंचायत समिती सदस्य विक्रम पाचुंदकर, SKH कंपनीचे director Girish Shetty, HR manager Santosh Kawade व सुधीर शिंदे, शिरूरचे माजी नगराध्यक्ष रवी ढोबळे, निवृत्त API Vasant Salunke, माजी उपसरपंच दत्ता अभंग, रमेश अभंग व निलेश लगड, ग्रामपंचायत सदस्य कैलास अभंग, नवनाथ अभंग व प्रियंका जगताप, माजी ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब अभंग, उद्योजक रवी अभंग, धनंजय अभंग, परीट संघाचे युवकाध्यक्ष सचिन अभंग, रतन अभंग, कुंदन अभंग, सोमनाथ अभंग, गणेश अभंग, काळूराम अभंग, दत्ता तुळे, पोपट अभंग आदी मान्यवर उपस्थित होते. या पुण्यतिथी कार्यक्रमाचा परीटवाडी येथून प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
कार्यक्रम आयोजित केला, त्यांना आलेला प्रत्येक माणूस महत्त्वाचा कार्यक्रम संपन्न होत असताना अर्चना दिदींनी या ठिकाणी एक सद्यस्थितीमध्ये असलेली खंत, त्याच्यावरचं सोल्युशन एक चांगल्या पद्धतीनं कमी वयात तरी परिपक्व व्यक्तिमत्व म्हणून अर्चना दिदींनी प्रवचनाद्वारे आपलं मार्गदर्शन केले आणि आपली डोळ्यावरची झापड त्यांनी काढली, ती अशीच काढलेली राहावी. आता बाबूरावांनी भाषण हे संपूर्ण समाजाचे होते. आपण त्यांना जाती धर्मात अडकवणं म्हणजे त्यांना आपण संकुचित वृत्तीत आपण बांधून ठेवतो. नुसतं त्यांनी परीट समाजापुरतं काम नाही केलं, त्यांनी राज्यामध्ये, देशामध्ये नव्हे तर जगाने त्यांचा विचार घेतला का स्वच्छता हा परमेश्वर आहे आणि स्वच्छतेसाठी आज सरकारला अभियान उभारावं लागलं आणि जाणीवपूर्वक संत गाडगे महाराजांचं स्वच्छता अभियान नावानं ते अभियान आज आपण या ठिकाणी पाहतोय. नदी नाले कडा साफ करायचे पण मंदिरात कधी गेले नाही. या ठिकाणी डाऊन साहेब जरूर करायचे. ज्याच्या मन, मेंदू, मनगट आणि मणक्यात दम आहे तो अंधश्रद्धेच्या आहारी जात नाही. जी भेकड भित्री दुबळी परावलंबी लोक आहेत ती अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन देवाधर्मामध्ये गुरफटून जातात. धर्म ही एक आफूची गोळी आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं देव दगडात नसून तो माणसात आहे आणि ही खरी जागृती संत गाडगे बाबांनी त्या काळामध्ये केली.
जर आज शिक्षण नसतं, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील आणि त्यांच्या जोडीनं संत गाडगे महाराजांनी रयत शिक्षण संस्थेच्या कार्यामध्ये एवढी वटवृक्षाचं काम केलं, ते कर्मवीर अण्णांना त्यांची खूप मोठी साथ होती. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही जी एक माणसं होऊन गेली तर ती माणसं फक्त एका जाती धर्माला चिकटून नव्हती खुडे साहेब, एका जाती धर्माला चिकटून, संतांपाशी एकच धर्म, सकळ जीवांचे कल्याण कर्म, मानवता हाच मुख्य धर्म सर्व काळ. ते कोणते जातीचे, धर्माचे, पंथाचे असे कधी मानत नव्हते, मानले नाही आणि कोणाला मानू पण दिलं नाही. म्हणून त्यांचा जो हा खरा विचार आज आपण या ठिकाणी जपला पाहिजे.
आयोजित केलेल्या आपल्या या परीटवाडीमध्ये आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सगळे सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित करून एक समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करत असतात. दरवर्षी आपण आपल्या शाळेच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम घेत असतो आणि आजचा हा कार्यक्रम आपण एक अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आता भाऊंनी साहेब मार्गदर्शन केल्याच्या आपण सगळ्यांनी जोपासले पाहिजेत. संत गाडगेबाबांनी त्यांचं आयुष्य जगत असताना सातत्यानं समाजाला एक दिशा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणूनच त्याचा एक आदर्श घेऊन महाराष्ट्र सरकारने ज्यावेळेस स्वर्गीय RR Patil साहेब ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेस संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान गाडगेबाबांच्या नावाने चालू करून एक संपूर्ण महाराष्ट्र राज्याला एक दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग एवढं महान व्यक्तिमत्व संत गाडगेबाबांचं होतं आणि म्हणून त्यांच्या सगळ्या गोष्टींची आठवण म्हणून खरं तर आपण आजचा कार्यक्रम आयोजित करीत असतो.
किंवा प्रत्येक घरात 2-3 जो पुरुष माणूस असतो तो तालमीत गेल्याशिवाय कधी राहिला नाही. त्यामुळं अभ्यासाचं म्हणजे व्यायामाचं आणि अभ्यासाचं दोन्ही महत्त्वसुद्धा आम्हाला माहिती आहे. पुण्यात तुमची इथं विद्याचं माहेरघर पुणे आहे, तुमचा जिल्हा पुण्यात येतो, तर विद्येबरोबर तुमचं शरीरसुद्धा बलवान असावं. कारण का आज जर बघितलं तर शिरूरच्या ह्याच्यात सगळी कारखानदारी वाढली, त्या कारखानदारींच्यामुळे जे प्रदूषण झालं त्या प्रदूषणाचे परिणाम जाणवतात. आज ज्या ठिकाणी बघितलं तर प्रत्येक घरा म्हणजे प्रत्येक गावामध्ये आज VHF नावाचं हॉस्पिटल आलं की फर्टिलाइज करतो आपण सध्या, कारण त्या पुरुषांच्या स्पर्ममध्ये ताकद नाही राहिली आणि ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांची गर्भधारणा सुद्धा कमी झाली. म्हणजे 7व्या 8व्या महिन्यापासून त्यांना ती इंजेक्शन्स आणि हे ते द्यावे लागतात. तर विठाबाई मांग तुम्हाला माहीत असते, विठाबाई मांग मोठ्या तमासगीर होत्या. तर प्रबोधनकार पण होत्या त्या. तर त्यांची ते 9व्या महिन्यात ती बाई तमासगीर होती, तर 9व्या महिन्यात पोटासाठी ती नाचायची. तर तिनं 9व्या महिन्यात 9वे महिने 9 महिने 9 दिवस झाले आणि त्यावेळेला ती नाचत होती, तिचा प्रोग्राम चालू होता, तिला पोटात कळा चालू झाल्या, ती पाठीमागच्या बाजूला गेली कनातीच्या, तिथे डिलिव्हरी झाली, नाळ कापली आणि परत ती नाचायला आली. म्हणजे त्या बाईच्यात किती ताकद असेल. आणि आज आपण फक्त जे जसं मग घावटे साहेब म्हटले की किराणा मालाच्या दुकानापेक्षा दवाखाने जास्त झाले आणि मेडिकलची औषधाची दुकानं सुद्धा भरपूर झाली. आज मगाशीच सांगत होतो की आज पहिल्यांदा आई मूल जन्माला आल्यानंतर ज्यावेळेला ते खायला चालू करतं त्यावेळेला पहिलं मोबाईल त्याच्या हातात देते. म्हणजे मोबाईल तू बघ मी तुला भरवतो, त्याचं त्या खाण्याकडे लक्ष नसतं आणि ते फक्त ते मोबाईल बघण्या नादात काय खातोय कळत नाही. ते सगळं की उठल्यानंतर पहिल्यांदा अंथरुणाची घडी घालणं, तर त्या तिथून सुरुवात होती. वडील कधी त्याला सवय लावू शकत नाही, आईच लावू शकते. त्यामुळे आईला चांगली स्वच्छतेची जाणीव असावी आणि आईला सवय असाव्यात की जेणेकरून आज पुण्यतिथीनिमित्त आपण इथं जे जमलो तर ती पुण्यतिथी फक्त किंवा जयंत्यांच्या निमित्त त्या दिवशीपुरती स्वच्छता असू नये, तर ती आपल्या आचरणात असावी, दररोजच्या आचरणात असावी एवढी मी, आणि तरच ती पुण्यतिथी किंवा त्यांना श्रद्धांजली ठरेल संत गाडगे बाबांना. एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
बांधून टाकतो त्याची जाणीव मला पोलीस स्टेशनला बसल्यानंतर होती, कारण पोलीस स्टेशनला सगळ्या समाजातली घाण तेवढी पोलीस स्टेशनला येत असते. तुमच्यासारखी सज्जन माणसं कधीतरी येतात फक्त भेटण्यासाठी, पोलीस स्टेशनला कोण चांगलं येत नसतं. आणि त्यावेळेला ते जाणवतं, प्रकर्षानं जाणवतात त्या गोष्टी की समाजात किती विभागलं गेलो आपण, म्हणजे जे विकासाचे वगैरे सगळे जे मुद्दे सगळे बाजूला राहतात, मग आरक्षण आणि मग बाकी इतर सगळ्या गोष्टी आणि ह्याच्या संदर्भात मग लोकांची डोकी भरकटली जातात. आणि बहुजन समाजाचं डोकं कधी आपलं मेंदू आपला कधी डोक्यात नव्हताच कधी, कारण आपला मेंदू आम्ही दुसऱ्याकडेच दिलेला आहे कायमचा. कारण दुसऱ्याने आमची डोकी भडकवायची, मग आम्ही दगड उचलायचा आणि त्या बसवर मारायचा, झालं आंदोलन. तर ह्या ज्या गोष्टी त्या आपल्याला कधी कळणार माहीत नाही. 70 वर्ष झाली आज आपल्याला, त्यात काहीच बदल झालेला नाही. आज मगाशी गावठे
च्या कुळामध्ये जन्म घेतला असे संत गाडगे बाबा आणि फार मोठ्या संख्येने या ठिकाणी परीटवाडीत हा समाज या ठिकाणी कार्यरत आहे. तरी बाबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांची दशसूत्री की चांगल्या पद्धतीने भुकेलेल्यांना अन्न, तान्हेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुलामुलींना शिक्षण, बेघरांना आसरा, अंधू पंगू रोजी यांना औषधोपचार आणि बेकारांना रोजगार, पशुपक्षी प्राण्यांना अभय, गरीब तरुण मुलामुलींचे लग्न आणि दुःखी आणि निराशांना हिंमत, ही गाडगेबाबांची दशसूत्री होती. मित्रांनो, आपल्या परीट समाजाचे जे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष चेतनभाऊ शिंदे यांनी ही दशसूत्री मंत्रालयात सुद्धा लावलेली आहे. विशेष आपला समाज अशा अनेक गोष्टीमध्ये मागे राहिलेला आहे. आत्ता कुठेतरी समाज आपला बाबांचे विचार घेऊन मार्गक्रमण करत आहे. गाडगे बाबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शिक्षणाच्या बाबतीत देव हा माणसात आहे. आताच बाबाराव पाचंगेंनी सांगितले, त्यांनी देवाला मानलं नाही, देव कशात मानला? ते जर पंढरपूर सारख्या ठिकाणी गेले तर ते कधी मंदिरात गेले नाही. प्रथम त्या नदीकडेला जी काही घाण पडलेली असेल ते स्वच्छ करायचे. म्हणजे देव माणसात आहे हे सर्वप्रथम गाडगेबाबांनी सांगितले.
येताना गाडीवरती येतात, माझ्याकडे टू व्हीलरची गाडीच नाहीये. बाबा मला काहीच नको. सातवीचा मुलगा बापाकडे हट्ट करतोय, बाबा मला टू व्हीलरची गाडी घेऊन द्या. तुम्ही जर गाडी घेऊन दिली नाही ना तर मी या घरात राहणार नाही. मला पाहिजे तर पाहिजे, गाडीच पाहिजे. सगळ्या मित्रांकडे गाडी आहे आणि मला किती लाज वाटते माहितीये, त्या लोकांच्यातनं जाताना मी चालत जातो बाबा. जाईपर्यंत शाळा भरलेली असते आणि शाळेत गेल्यानंतर ना मला रोज बाहेर 10 मिनिटं तरी पनिशमेंट भेटती. बाबा मला गाडी घेऊन द्या. गाडी घेऊन दिली ना मी 10व्या मिनिटाला, बाबा हाऊस म्हणून गाडी नको, गरज म्हणून गाडी पाहिजे. बापानं विचार केला, लेकरू रडतंय, गाडी पाहिजे. 15,000 रुपये पगार आहे, काय केलं पाहिजे? 15,000 रुपये पगारामध्ये गाडी घेऊन द्यायची. रोज दिवस रात्र सकाळ संध्याकाळ ऑफिसला गेला तोच विचार, मुलाला गाडी घ्यायची, मुलाला गाडी घ्यायची. दिवस रात्र हाच विचार चालू आहे, कसं पैशाचं ऍडजस्टमेंट करून त्या मुलाला गाडी घेऊन देता येईल, चालू आहे. त्या खेळामध्ये सगळ्यांकडे चिठ्ठ्या दिल्या. बघा ऑफिसमध्ये सगळ्यांना चिठ्ठ्या दिल्या आणि तुम्हाला काय काय आवडतंय ते त्यात लिहायचं होतं. बापाने ती चिठ्ठी रिकामी घडी केली आणि परत दुसऱ्या दिवशी ती चिठ्ठी द्यायची होती, तरी बापाने ती चिठ्ठी लिहिली नाही, तशीच चिठ्ठी ठेवली. विचार केला, सगळेजण झोपले आणि त्याच्यामध्ये लिहिलं त्याची आवड काय. बघा बापाची आवड आपण आजपर्यंत कधी विचारलीच नाही. बाप पोरासाठी जीवाचं रान करतो, पण बापासाठी करणार कोणीच नाही. त्या बापाने त्या चिठ्ठीत लिहिलं आणि ती चिठ्ठी बंद करून पाकिटामध्ये ठेवली. 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, गाडी घेतली नाही. मुलगा म्हणला मला आता घरात राहायचंच नाही, माझे बाबा मला गाडी घेऊन देत नाही ना, मी घर सोडून चाललो. मुलगा रागा रागामध्ये घर सोडून निघालाय. रागा रागामध्ये घर सोडून निघालाय. रागानं इतका रागामध्ये होता की बापाची चप्पल पायात घातली, त्याच्या लक्षात आलं नाही आपण आपली चप्पल सोडून बापाची चप्पल घातली आहे. बापाची चप्पल घालून पुढे गेल्यानंतर त्याच्या पायामध्ये एक खिळा टोचला. त्या खिळा टोचल्यानंतर त्या मुलाच्या हातातून पायातून रक्त यायला लागलं. त्यांनी पायाकडे पाहिलं, अरे मी चुकीनं बापाची चप्पल घातली. ज्या बापाच्या चपलीला 2 खिळे मारून बाप चप्पल घालतोय त्या बापाकडं मी 2 लाखाची टू व्हीलरची गाडी मागतोय.
कुठून देईल माझा बाप? बसल्यानंतर ना खिशामध्ये हात घातला, कंडक्टर आले, आता तिकीट द्यायची वेळ आली. रागानं बापाचंच पाकिट घेऊन आलोय. बापाचं पाकिट उघडलं, पाहिलं बापाच्या पाकिटामध्ये पैसे आहेत का? ज्या बापाच्या पाकिटामध्ये 10 रुपयाची देखील नोट नाहीये त्या बापाला आपण गाडी मागतोय, कसं काय बाप घेऊन देईल? विचार केला. बापाच्या पाकिटामध्ये 2 चिठ्ठ्या होत्या. त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं होतं नक्की ऐका. बापाच्या पाकिटामध्ये 2 चिठ्ठ्या होत्या. एक चिठ्ठी होती बापाच्या ऑफिसमध्ये जो खेळ होता त्या खेळामध्ये सगळ्यांना चिठ्ठ्या दिल्या होत्या आणि तुम्हाला काय आवडतं त्या चिठ्ठीत लिहायचं होतं. ह्या बापाने काय लिहिलं होतं माहितीये चिठ्ठीत? ह्या बापाने लिहिलं होतं, मला ऑफिसला जाताना नवे कोरे बूट घालायला फार आवडतं. ज्या मुलाने बापाची चप्पल पायात घातली त्याला 2 खिळे मारलेले आहेत. त्या बापाचं स्वप्न काय? ऑफिसला जाताना नवीन बूट घालून जाणं हे स्वप्न आहे बापाचं. वाईट वाटलं, ती चिठ्ठीची घडी केली आणि ठेवून दिली. नवीन बूट घालणं हे बापाचं स्वप्न असू शकतं. अरे याच बापाने काल 5000 रुपयाचं नवीन बूट मला घेऊन दिलाय, त्या बापाने 1000 रुपयाची चप्पल स्वतःला घेतली नाही. असा असणारा माझा बाप, त्या बापाला मी कधी बघितलंच नाही, त्या बापाला कधी आम्ही विचारलंच नाही. दुसरी चिठ्ठी काढली, दुसऱ्या चिठ्ठीमध्ये होतं एक बाप आपल्या मुलासाठी काय करतो की तुमचं स्वप्न बूट असू शकतो. जो बाप प्रत्येक दिवाळीला मला नवीन ड्रेस घेतोय, नवीन बूट घेतोय, नवीन चप्पल घेतोय, त्या बापाचं साधं स्वप्न असू शकतो 1000 रुपयाचं बूट. खूप वाईट वाटलं अंतकरणामध्ये. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती, हा बाप कधी रडू शकत नाही, पण कदाचित समजून घ्या, चार चौघांच्या मित्रांमध्ये उभा राहणारा बाप, त्याला मित्र म्हणाले ना चल चहा पाजतो, तो बाप चहा सुद्धा पाजत नाही. विचार करतो त्या 10 रुपयांचा बिस्किट पुडा घेतला तर माझी लेकर एका एका पैशासाठी उलाढाली करतो हा बाप, फक्त घरासाठी उलाढाली करतो हा बाप, फक्त घरासाठी.
शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. म्हणून प्रयत्न करा, घरातल्या बापाला कधी दुखवू नका.
आज राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या 67व्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण उपस्थित झालात. व्यासपीठावरील हरिभक्त मानसिंग भैया पाच, आमचे भावकी सन्माननीय नामदेव तात्या गावठे असतील, ढोकसांगगावचे चेअरमन सन्माननीय बाबुरावजी पाचंगे असतील, त्याचप्रमाणे आपल्या रांजणगाव पोलीस स्टेशनचे महेश साहेब असतील, त्याचप्रमाणे आमच्या शेठ मलगुंडे असतील, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य शैला शेठ अभंग असतील, नवनाथ शेठ अभंग असतील, रमेश शेठ अभंग, आपण सर्वजणच उपस्थित झालात. आपल्या शिरूर तालुका पर्यटक समाजाच्या वतीनं, शाळा व्यवस्था स्थापन परिटवाडीच्या वतीनं, परिटवाडी ग्रामस्थाच्या वतीनं मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अतिथीच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा वाढली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली आणि शेवटी आभार प्रदान आपण सर्वजण उपस्थित आहात. आपलं पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीनं आभार मानतो.